सांगा, मगाशी तुम्ही स्टेजवर बोलत असताना देखील तरुण तुमच्या नावानं पाठीमागे खरं तर अगदी दंगा घालत होते. मोठा पाठिंबा आहे आणि युवकांमध्ये क्रेज आहे तुमच्या, असं सांगण्यात येते खाली. ही सगळी यंगस्टर काय म्हणतात, काय विचारानं आज बाबासाहेबांसोबत आले?
सगळ्यांना युवकांना वाटते लाल झेंड्याबरोबर बाबासाहेबांनी सांगितलं, लाल झेंड्याबरोबर निळ्या झेंड्याला मान सन्मान भेटेल. राजकीय असेल, कुठला सामाजिक असेल, कुठल्याही निळ्या झेंड्याला आम्ही समोर सोबत घेऊन जाऊ किंवा त्या झेंड्याला न्याय मिळवून देऊ. या अनुषंगानं आम्ही सगळ्यांनी युवकांनी एकत्र येऊन निळ्या झेंड्याचा मान सन्मान राजकीय असेल किंवा कुठल्याही दृष्टिकोनात निळ्या झेंड्याला सन्मान होत असेल तर बाळासाहेबांसमोर आम्ही शेवटपर्यंत कायमस्वरूपी एकनिष्ठ राहण्याची आम्ही भूमिका घेऊन अशा पद्धतीने आम्ही पाठिंबा जाहीर केला.
तुमचे सहकारी गावोगावातून इथं आलेत, परंतु त्यांना दमदाटी झाल्याचं मगाशी सांगितलं तुम्ही. काय सांगाल तुम्ही विरोधकांना?
तिथं दमदाटी करायला पहिल्यांदा तुम्हाला मी सांगितलं की मी आहे पहिल्यांदा दादा. सांगोल तालुक्याचा दादा म्हणल्या लोकांच्या मनातला दादा आहे, प्रेमाचा दादा आहे, असा दादा नाही, लोकांच्या अंतकरणातला दादा आहे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, दमदाटी केली, दादागिरी केली केली जर पोलीस स्टेशनला जर तो विषय गेला तर ते कोर्टात येतोय, तिथं बी मी आहे वकील आहे. कारण जर काय दादागिरीला ज्या गोष्टीला बघाय बाबासाहेबांप्रती विषय जाणार नाही, मी जाऊ बी देणार नाही त्याला. मी माझ्या समाजाला, अजून दलित समाजाला, मुस्लिम समाजाला न्याय देण्याला त्याच्या पाठीमागे उभा राहायला बापूस टोकळे माझ्याबरोबर आहे. आम्ही सगळ्यांना न्याय देऊन त्यांना कुठल्याही पद्धतीचं घाबरायचं कारण नाही. आणि जरी गावात कुठल्या जर काही तसा प्रकार घडला, तिथं समाज मंदिर आहे ते, तिथं जाऊन 2 दिवस राहायची बी माझी तयारी आहे, असं मी त्यांना सांगायच्या.
अक्षय दादा, तुम आगे बढ़ो. आज किती कार्यकर्त्यांनी तुमच्या पाठीमागे?
आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे की 40 गावातनं पाठिंबा आणि 10 गावातनं पाठिंबा. मी याला तुम्हाला मगाशी बी तीच सांगितलं. आणि भैयाच्या वेळेस बी तुम्ही बुथवाईज बघितलं, प्रत्येक समाजातून, दलित समाजातून, मुस्लिम समाजातून किती लोकांनी, युवकांनी प्रतिसाद दिला, तुम्हाला मतातून दिसणारच आहे. कारण का प्रत्येक गावात 50 गाड्या तुम्ही जावा, तिथं बी खेड्यात जावा, तिथं आपल्या भीमराव पक्षाला मागासलेले बौद्ध समाजाच्या संस्थेचे कार्यकर्ते कार्यरत आहेत. त्या कार्य संस्थेचा पाठिंबा शेतकरी कामगार पक्षाबरोबर असेल आणि तुम्हाला किती लोकांचा, युवकांचा पाठिंबा असेल किंवा काय, तर तुम्हाला त्या बूथवरनं, त्या वार्डातनं, त्या वाडीवरनं तुम्हाला दिसून येईल सगळ्यांना.